Good morning. आज आहे डे 9 आणि काल रात्रीच आम्ही आलो होतो वरती एक नवीन पाहुणं सोडायला. तर तो पाहुणा सोडत असताना आम्हाला एक चौथा अंडा भेटला आहे त्या दिवशीचा, म्हणजेच डे 8चा. आणि आज आहे डे 9. तर तिने काल रात्री दिला होता किंवा दुपारी, त्यामुळे आत्ता सकाळी वर आले मी. तर बघूया 4 मिळत आहेत की 3. जर 3 मिळाले तर चौथा जो आहे तो संध्याकाळच्या कलेक्शनला असणार आहे. आज तर एकच अंडा मिळाला आहे, पण लवकर आले आहे. आज मी लवकर वरती आले वाटतं, म्हणून फक्त हा एकच अंडा मिळाला आजचा रेंट. म्हणून संध्याकाळी किंवा दुपारी जरा परत एक फेरी मारेल बाकीच्या हप्त्याच्या वसुलीसाठी. जसं असतं ना, महिला मंडळाचे जेव्हा बँक एखादे छोटे फायनान्स त्यांना लोन देतात तेव्हा जे रेग्युलर पे करणारे असतात ते देतात आणि काही काहींचे प्रॉब्लेम्स असले की त्या गुठल्या मारतात. तर मग त्या फायनान्सवाल्यांना कसं वेळोवेळ म्हणजे थोड्या थोड्या वेळाने त्यांच्याकडे जायला लागतं. सकाळी नाही भेटले पण दुपारी, दुपारी नाही भेटले तर संध्याकाळी. तसं आता आपल्याला यायला लागणार आहे पुन्हा एकदा दुपारी आणि नंतर एकदा परत संध्याकाळी. तर आत्ता जसं बघते मी तिकडे तर त्याच्यामध्ये कोंबड्या जात आहेत तिथे त्या टीममध्ये आणि अंडी घालायसाठी बसत आहेत, कारण अजून त्यांचा आज वेळ झाला नव्हता. आणि आज त्यांना मी कोथिंबीर आणि कोबीची भाजी दिली खायला कापून बारीक करून, आणि थोडेसे तांदूळ पण शिंपडले आहेत. लवकर आलं ना काय बोलतो, वेळेच्या आधी आला की हप्ता मिळत नसतो. तर ही कोंबडी या टीनमध्ये गेली आहे. थोड्या वेळाने जेव्हा मी वर राऊंड मारलं तेव्हा भेटले बाकीचे अंडे. Thank you.